जळगाव सब जेलमध्ये बंदिवान कैद्याचा धारदार शस्त्राने खून, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांची गर्दी. भुसावळ येथील माजी नगरसेवक रवींद्र बाबुराव खरात यांच्या हत्याकांडातील सध्या जळगाव सबजेलमध्ये असलेल्या संशयित आरोपीमध्ये अंतर्गत वादातून एकाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना बुधवारी 10 जुलै रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास उघडकीला आली आहे. यावेळी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांनी एकच गर्दी केली असून जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी की, भुसावळचे माजी नगरसेवक तथा रिपाइंचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष रवींद्र बाबुराव खरात वय 55 यांच्यासह कुटुंबातील सदस्यांवर 7 ऑक्टोबर 2019 रोजी यांच्यावर अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या हत्याकांड प्रकरणात मोहसीन असगर खान याच्यासह काही संशयित आरोपी गुन्ह्याखाली सब जेलमध्ये होते. पूर्व वैमनस्यातून हे हत्याकांड झाल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. दरम्यान या प्रकरणी संशयित आरोपी मोहसीन असगर खान वय 34 राहणार रेल्वे फिल्टर कवाडेनगर भुसावळ याच्यावर हल्ला चढवत त्याला गंभीर जखमी केले व त्याचा दुसरा सहकारी संशयित आरोपी यांच्यात किरकोळ वाद होता. आज सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास सबजेलमधील बॅरिकेड्स उघडे करून कैद्यांना सोडण्यात आले होते. त्यावेळी त्यांचा सहकारी असलेल्या संशयित आरोपीने मोहसीन असगर खान यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून हल्ला चढवला. त्याच्या मानेवर, छातीवर आणि हातावर वार करून जखमी केले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर कारागृह अधीक्षकांसह जेलमधील पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन त्याला तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले असता या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले. दरम्यान जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा जिल्हापेठ पोलीस ठाण्यात या घटनेबाबत गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते.
सर, काय सांगणार, आज सब जेलमध्ये एका आरोपीने दुसऱ्या आरोपीचा हत्या केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. नेमकी घटना काय आहे?
आज सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास जळगाव कारागृहाचे अधीक्षक श्री वांडेकर यांचा आमच्या मोबाईल फोनवरती फोन आला होता व त्यांनी आम्हाला असं सांगितलं की कारागृहामध्ये दोन कैद्यांमध्ये मारामारी झाली आणि त्यातल्या एका कैद्याने दुसऱ्या कैद्याला काहीतरी धारदार हत्यारांनी मानेवर त्यांनी छातीवरती वार करून त्याला जखमी केलेला आहे आणि हॉस्पिटलला त्याला सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केलेला आहे. दरम्यानच्या काळात तो मरण पावलेला आहे. तरी ताबडतोब पोलीस मदत पाठवा अशी त्यांनी आम्हाला कळविल्याने आम्ही ताबडतोब स्वतः पोलीस पथकासह कारागृहामध्ये पोहोचलो. त्यावेळेस माहिती घेता असं समजलं की सेपरेट बॅरेक क्रमांक 4 या ठिकाणी मयत मोहसीन असगर खान वय 26 हा भुसावळचा राहणार आहे आणि त्याच्यासोबतच त्याचा दुसरा साथीदार जो आहे आरोपी शेखर Shekhar Hiralal Moge असे दोघंजण बॅरॅक क्रमांक 3 आणि 4मध्ये राहतात आणि त्यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून थोडेसे वादविवाद होते आणि त्याची त्याच्याबद्दल नाराजी होती. त्यातनं आज सकाळी त्यांनी 8 वाजताच्या सुमारास मोहसिनला म्हणजे मयताला त्याच्या बॅरॅकमध्ये जाऊन चाकूने वार करून त्याला जखमी केले आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि लवकरात लवकर आम्ही सदर प्रकरणामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन रितसर तपास करून कोर्टामध्ये दोषारोपपत्र पाठवण्याची तजवीज ठेवत आहोत.
हे दोघंही संशयित आरोपी एकाच घटनेत ताब्यात घेतल्याचं आहे. 4.5 वर्षापासून ते पोलिसांच्या कस्टडीत आहे असं समजतं.
हां, बरोबर आहे. त्यांची रेकॉर्ड चेक केलेला असता भुसावळ शहर पोलीस स्टेशनला सन 2019मध्ये एक गुन्हा दाखल आहे, CR number 222/19. कोणीतरी हंप्या उर्फ रवींद्र बाबूराव खरात एक नामचीन गुंड होता तो आणि त्याच्यासोबत आणखी काही जणांच्या मर्डरमध्ये या संशयित आरोपींचा सहभाग असल्याची माहिती आहे. आणि त्या संदर्भात गुन्हा पण दाखल झालेला आहे आणि माननीय न्यायालयाच्या आदेशाने सध्या सर्व आरोपी हे सबजेलला अंडर ट्रायल त्यांच्यावरती केस चालू आहे.
सर, आपलं नाव?
पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर.